चोवीस तास, फक्त चोवीस तास. तर अशा प्रकारे आता सगळेजण आलेले वाटतंय.
Media nine one seven six zero
मस्त वाटतंय.
इथं दे मला दे.
सातशे पन्नास किलोमीटर आहे आणि आपल्या झोपायचं आहे, डायरेक्ट झोपायचं.
Back to Somya Koltharkar, this is a new video. तर जवळपास एक वर्षानंतर मी आता परत व्लॉग करतोय. म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आधी मी शॉर्ट्स व्हिडिओ टाकल्यात आपल्या गणपती बाप्पाच्या आणि अजून नवरात्रीमधल्या शॉर्ट्स व्हिडिओ टाकल्यात, पण व्लॉग नव्हता केला. आणि आता आपण पहिला व्लॉग करतोय, ओकेजन पण तसाच आहे, कारण आता मी पहिल्यांदाच चोवीस तास चला चोवीस तास मी train चा प्रवास करणार आहे, एक्सप्रेसने प्रवास करणार आहे. कधीच एक्सप्रेसने प्रवास नाही केला मित्रांनो, तर आता करणार आहे. पहिला चालू आहे ते एल टी टी प्लॅटफॉर्मला टिळकनगरमध्ये, तिथनं आपली एक्सप्रेस आहे. तर कुठे चाललो आहे हे तुम्हाला तिकडे गेल्यावरतीच समजेल. तर चला let's go.
Media nine one seven six zero five one five one five याद रखिए nine one seven six zero five one five one five.
तर अशा प्रकारे आता सगळेजण आलेले आहेत. आपले बघू शकता राज, अमित, Vaibhav, अभिषेक आणि मी. आणि ही आपली train आहे.
Ninja Media Bharat की सबसे बड़ी रेलवे ऑडिओ एडवर्टाइजमेंट कंपनी.
आता इथनं आपण कुठे जाणार पहिला? प्रयागराज, त्यानंतर अयोध्या, त्यानंतर काशी विश्वनाथ, असे आपले तीन मुख्य केंद्र आहेत.
प्रवाशांनी कृपया लक्ष द्यावे. गाडी क्रमांक एक दोन एक सहा सात Lokmanya Tilak terminus
आणि हा आपला सर्व गाईड वगैरे सर्व करणार आहे, हा तिथलाच आहे.
किसका है ये तुमको इंतजार मैं हूं ना.
terminus Banaras superfast express via Prayagraj Chheoki.
सो आम्हाला कसं tension असणार नाही. काय मित्रा, दोन शब्द काय सांगशील आपल्या?
Platform क्रमांक एक वरून रवाना होईल.
या जर्नीमध्ये एकदम मजा येणार आहे आणि ही जर्नी आमची बघायची असेल तुम्ही तर नक्कीच आमचा सौम्याबाईच्या चॅनलला
यात्रियों कृपया ध्यान दें, गाड़ी संख्या एक दो एक छह
अरे
सबस्क्राईब करा,
सात Lokmanya
अरे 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 अरे
कारण सगळी रील तुम्हाला याच्यावर भेटणार आहे.
Tilak terminus Banaras superfast express via Prayagraj.
अरे शंभर टक्के शंभर टक्के. चला let's go. अशा प्रकारे आता आपला पहिला स्टॉप आलेला आहे, तो म्हणजे ठाणे. आणि ठाणे आल्याप्रमाणे आपल्या अभिषेकने आपला पत्त्यांचा डाव सुरू केलेला आहे. अभिषेक, काय बोलायचं तुला?
पैसा ही पैसा होगा.
रम्मीचा डाव जमणार आहे. पैसे विषय
किती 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 पैसे जिंकशील भावा? किती पैसे जिंकशील? हेतू किती आहे तुझा?
शून्य रुपये.
शून्य रुपये. म्हणजे बघू शकतो मज्जा म्हणून आम्ही खेळणार आहोत.
फक्त मजा म्हणून.
जुगार बिगार काहीच नाही, टाइमपास. कारण आपल्याला एक दिवसाची जी जर्नी आहे, बरोबर आहे ना वैभव?
हो, एक नंबर.
काय चोवीस तास, चोवीस तास, चोवीस तास म्हणजे दीड दिवस नाही होत, एक दिवस होतो.
चोवीस तास.
हा? किती किती?
चोवीस तास.
चोवीस तास, फक्त चोवीस तास.
Majority win.
गट बीट काय
भाईचा विषय लय खोल आहे.
आहे का बघ ते.
या सर्वांमध्ये मी साधा माणूस पडलोय.
देखो देखो, दरिंदगी चेहरे से टपकती है. नंबर एक का कमीना है. जी जी जी, आंखें देखो, नीयत में खोट साफ नजर आता है.
इकडे इकडे
साधा माणूस पडलं, कारण मला अजिबात रम्मी मधला काय येत नाही.
आई इधर लाव, मी पण येतो बघ.
भाई अजून साधा, ह्याला रम्मी येते फक्त मेडिकोट नाही येत भाई. पण तो बघा, तो तिकडे दिसतोय आपल्याला. हा बघा,
तू बाबू आपने थाना थाया.
हा माणूस
विषय कोल
ह्याला सर्व येतो, फक्त आता जरा
एक दे, एक बार बॉर्बन दे
भाई मला पण दे हाय
बस ना.
घे ना बस काय.
भाई. आता सोय झाली आपल्या रात्रीची. Thank you Vaibhav.
Bottle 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 bottle
Bottle पाडलीस भावा, ही काय फालतूगिरी करतोस
हे जिम जेम खाते मी.
काय भावा? कसं वाटतंय? मस्त वाटतंय.
इथं दे मला दे.
<laughs> अभिषेक शबाश, कडक कडक बॉर्बन कडक.
जिम जेम आणि लिटल बिट हार्ट्स.
माझ्याकडे पण ओरिओ आहे. Thank you Vaibhav, thank you for service. Train service चांगली आहे आपली. तर अशा प्रकारे आता आपण आलोय मध्य प्रदेशमध्ये इटारसीला. आता आपल्या प्रवासात आपण मधल्या टप्प्याला पोहोचलेलो आहोत. अजून इथं किती सातशे पन्नास किलोमीटर आहेत ना अजून? आता इथं अजून सातशे पन्नास किलोमीटर आहेत. आणि आपल्याला अमित दोन शब्द सांगा आपल्या इटारसी बद्दल. तुम्ही तर रोजच प्रवास करत असाल इथे.
नाही बा, रोज म्हणजे असं काही डेली नाही आपला, पण वर्षात एकदा होतो आपला.
शंभर टक्के. आता आपल्यासोबत एवढा अनुभवी माणूस असताना आम्हाला कधी टेन्शन नाही, बरोबर आहे ना राज?
बरोबर आहे, बरोबर आहे.
शंभर टक्के. Sir Amit, Amit sir, Amit sir, Amit sir थोडं सांगा ना आम्हाला.
हा बोला.
आता आपल्या वाराणसीला जायचं आहे, इथे अजून अयोध्याला जायचं आहे आणि आपल्या कुंभमेळ्याला पण जायचं आहे. त्याविषयी काय सांगायचं आहे?
पहिले तर आपण कुंभला जाऊ, तिथं आंघोळ करू, शाही स्नान घेऊ.
हा
त्याच्यानंतर पुढे आपला प्रवास जाईल अयोध्याला. अयोध्यावरून आपण प्रभू श्रीरामचा दर्शन घेऊ आणि त्यांचे काही जे महल आहे तिथे त्यांचा जन्म झालेला आहे आणि अनेक ठिकाणी आहे तिथं आपण ते एक्सप्लोर करू.
हा
आणि त्याच्यानंतर आपण पुढे रवाना होऊ वाराणसीसाठी. वाराणसीला भरपूर काही तिथं आहे, हिस्ट्री आहे, ते सगळी आपण सांगू त्यांना, पब्लिकला सांगू सगळी. आणि ही रील बघायची असेल पुढे सबस्क्राईब करून घ्या.
अरे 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 बाबा, मला असं वाटतंय माझे आम्ही लवकरात लवकर हजार सबस्क्रायबर वाढवणार आहे. एक सगळं सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
आणि सौम्या भाऊचे आम्हाला जर एक वन के झाले सबस्क्रायबर तर आम्हाला तो ट्रिपला नेणार आहे.
अरे बापरे भाई, काय बाबा, ही ट्रीप आहे बाबा, ही ट्रीप आहे.
नेक्स्ट नेक्स्ट ट्रिप
नेक्स्ट ट्रीपला बघू बाबा, बघू बघू. चलो बघ. तर आता अडीच वाजलेत आणि आता जबलपूर आलेले. आता आपण मध्य प्रदेशमध्ये जाऊत ना?
हो, जबलपूर.
अजून आम्ही मध्य प्रदेशमध्ये जात, लवकरच आम्ही युपी मध्ये येऊ. पण युपी मध्ये यायच्या आधी आमची दावत आलेली आहे, म्हणजे व्हेज डिलक्स थाली. सो शूट करूया. तर आता आपण आहोत तो मणिपूरला आणि आपण युपी आणि मध्य प्रदेशच्या बॉर्डरवरती आहोत. आणि आता इथनं आपण युपी मध्ये एंटर होणार आहोत. आणि इथनं आपल्याला स्टॉप कुठं आहे?
Prayagraj junction.
आणि प्रयागराज जंक्शनला उतरून आपल्याला सहा किलोमीटर चालायचं आहे भाई. त्यासाठी एनर्जी वाचवण्यासाठी आपण आता काय करायचं आहे? झोपायचं आहे. <laughs> झोपायचं आहे, डायरेक्ट झोपायचं आहे.
तर आता आपण फायनली पोहोचलो तो प्रयागराजमध्ये.
Gotta get through it, and the only thing I know is to love what I'm doing.
हा लेफ्ट घेतल्यानंतर आता इथनं आपल्याला पाच पॉईंट दोन किलोमीटर चालायचं.
जो कोई मोठे हो शाजापुर को है, ग्राम पनवाड़ी बम बम नाच.
हॅलो, हा हॅलो.